धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात मिळून आलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये रोकड प्रकरण राज्यासह देशात गाजत असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकरे यांनी सांगितले की अंदाज समिती धुळ्यात आलीच नव्हती अंदाज समिती येण्यापूर्वीच गुलमोहर रोकडं प्रकरण घडलं असा दावाच मंत्री संजय सावकरे यांनी केला आहे मात्र पत्रकारांनी पूर्ण माहिती दिल्यानंतर मंत्री सावकरे यांनी याप्रकरणी दोषी अस्तरांवर कारवाई होणारच असा विश्वास यावेळी व्यक्त केला ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकरा वर्षांच्या कार्यकाळाचा लेखाजोखा मांडण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत धुळ्यात बोलत होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकरा वर्षात केलेल्या कामांचा लेखाजोखा महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकर यांनी पत्रकार परिषद मांडला त्यांनी गरीब कल्याण अन्न योजना उज्ज्वला योजना आवास योजना जल जीवन मिशन जनधन योजना आयुष्यमान भारत किसान सन्मान निधी यांसह विविध क्षेत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारने कामे केली असल्याची माहिती सावकारे यांनी दिली दोन हजार चौदापूर्वी भारत भ्रष्टाचाराने पोखरला होता देशात अनेक घोटाळे घडत होते देशात लागूल चालनाचे राजकारण सुरू होते असा आरोप करत दोन हजार चौर चौदा नंतर खऱ्या अर्थाने मोदींनी देशात विकासाचे युग सुरू केले अनेक सरकारी योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवला वैद्यकीय क्षेत्रात मोठी कामगिरी करत नागरिकांना आयुष्यमान भारत च्या माध्यमातून लाखो रुपयांची उपचार मोफत उपलब्ध करून दिले मात्र दोन हजार चौदा पूर्वी भारताची अर्थव्यवस्था रासाळली होती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूत्रे हाती घेतात भारताला जगाची पाचवी अर्थव्यवस्था बनवण्याचा मान मिळवून दिला असून लवकरच चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था भारत बनेल असा विश्वास मंत्री सावकरे यांनी व्यक्त केला या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुभाष बांबरे भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने ओमप्रकाश अग्रवाल यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते

प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे